नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. प्रथमतः तुम्हाला, तुमच्या कुटुंबियांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ बनवायचं कारण असं की मला खूप लोकांनी प्रश्न केला की तुला हे चंदगडी भाषेचं कसं सुचलं, कसं काय डोक्यात आलं? तर तोच विषय सांगतो. मी त्यावेळेला पुण्याला होतो, टाटा मोटर्सला अप्रेंटिसशिप चालू होती माझी. त्यावेळी एक व्हिडिओ माझ्या <laughs> नजरेसमोर आला एका पोरीचा. त्या व्हिडिओत असं होतं की <clears throat> एकच पाहिजे पण भांडी घासणारा पाहिजेत, असं त्या पोरीचा डायलॉग होता. मग त्या पोरीच्या डायलॉगला मी एक रिप्लाय म्हणून एक डायलॉग मारलेला की असं चंदगडच्या पोरासनं म्हण की भित्ती जाजळून मारतात बघ, भित्ती जाजळून. तो डायलॉग जवळजवळ एवढा व्हायरल झाला, एवढा व्हायरल झाला, जवळपास माझ्या कॉन्टॅक्टमध्ये 2-2.5 हजार जेवढी पोरं पोरी होती, सगळ्यांचे सर्रास सगळ्यांचे स्टेटस ते तेवढेच होते. त्यानंतर मग लगेच ॲडमिनला आमच्या फोन करून बोललो की बाबा, आपल्या चंदगडी भाषेसाठी काहीतरी करायला लागते. त्यानंतर हळूहळू हळूहळू चॅनल ओपन केलं. हळूहळू हळूहळू जमेल तसं जमेल तसं डिगी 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 चालूच. त्यानंतर त्या गोष्टीला थोड्या लोकांचा नकार आला. कुठली चंदगडी भाषा, कोणी सांगितलंय, कोण कोणाचं नसते, काय मिळत नाही, हे असं तसं. पण त्यांना सांगायचा विषय एवढाच की जी भाषा जी राष्ट्रीय पातळीवरती आपल्या भाषेचा विस्तार असलेली ही भाषा, त्या भाषेसाठी आज मी काहीतरी करतोय, यातच मी समाधानी आहे. आणि जी गावठी भाषा जी आपण आता बोलतो, चंदगडी भाषा, तीच गावठी भाषा आज मला इतरांपेक्षा वेगळी ओळख दाखवते, यातच मी समाधानी आहे. आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जवळपास 72 लाख लोकसंख्येच्या माध्यमातून आपण चॅनलचा डॅशबोर्ड क्रॉस केला आहे. इतक्या लोकांपर्यंत जाऊन आमची भाषा पोचणं आणि इतक्या लोकांचा प्रतिसाद मिळणं, जरी सोशल मीडियावरती आमचे फॉलोअर्स कमी असले तरी तितक्या लोकांपर्यंत ते व्हिडिओ जाऊन पोचणं आणि भाषा जी आमची पोचणं जाऊन, त्यातच मी फार समाधानी आहे. आणि पहिल्यांदा जी लोकं बोलली होती की काय नसतंय हे असं तसं, तीच लोकं आज माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट करतात. तर तुम्हाला ती भाषा समजायला थोडाफार वेळ लागेल, पण ती भाषा समजून घ्या. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. जसं सहकार्य 2024मध्ये केला, तेच सहकार्य 2025मध्ये सुद्धा ठेवा. धन्यवाद.